आता अलीकडच दोन हजार चोवीसच्या I P L संघाची हे झाली, ऑक्शन झालं. हा, त्यामधला सगळ्यात महागडा खेळाडू दोन हजार चोवीस I P L सर्वात महागडा खेळाडू महागडा खेळाडू कोण झाला? Mitchell Starc. लिहून घ्या, पटकन लिहून घ्या. टी ट्वेंटी विश्वचषक, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस हे कुठल्या देशात पार पडणार आहे? बघा, हे फार महत्वाचं आहे, म्हणजे आगामी आहे आणि आताच स्पर्धा झाल्या वर्ल्ड कपच्या ते एक दिवसीय होत्या, हे टी ट्वेंटीच आहे. तर हे कुठल्या देशात आहे? तर वेस्ट इंडीज आणि अमेरिका. वेस्ट इंडीज, वेस्ट इंडीज आणि अमेरिका. लिहून घ्या. S P G, S P G special protection group हे भारतामध्ये एक पद आहे, भारतीय सुरक्षेसाठीच तयार केलेलं पद आहे. तर एस पी जी, आता ह्याचं लॉंग फॉर्म मी लिहून देत नाही, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप. तर ह्याचे नवीन प्रमुख, आता नवीन निवड झालेली एस पी चे प्रमुख कोण आहे? आलोक शर्मा. आलोक शर्मा.